अक्कलकोट तालुक्यातील समर्थ रामदास स्वामी कालखंडात स्थापित नवसाला पावणारा आणि हाकेला धावणारा अशी ख्याती असणाऱ्या दक्षिणमुखी जागृत मारुती मंदिरात हनुमान जयंतीनिमित्त बावीस व तेवीस एप्रिल दरम्यान विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान मंगळवारी हनुमान जयंतीच्या निमित्ताने संपूर्ण मंदिर परिसर विविध फुलांनी सजवण्यात आले होते. कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, Maharashtra सह विविध राज्यातील भक्तगणांनी दर्शनासाठी अलोट गर्दी केल्याचं दिसून आलं. भक्तांची गैरसोय होऊ नये यासाठी मंदिर समितीच्या वतीनं दर्शन रांगांची व्यवस्था करण्यात आली होती. दरम्यान हनुमान जयंतीनिमित्त मंगळवारी पहाटे महारुद्राभिषेक, गजलक्ष्मी पूजा, शनी पूजा, होम हवन व यज्ञाचा कार्यक्रम मोठ्या भक्तिमय व मंगलमय वातावरणात संपन्न झाला. सकाळी सात वाजता श्रींचा पाळणा व गुलाल कार्यक्रम संपन्न झाले. त्यानंतर दुपारी बारा वाजता विशेष महापूजा व महाआरती कार्यक्रम संपन्न झाला.
ज्ञानेश्वर फुलारी, जागृत मारुती देवस्थान पुजारी. आज दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी हनुमान जन्मोत्सव निमित्त श्री जागृत मारुती देवस्थान गोडगाव बुद्रुक येथे विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजन केलेले आहे. चार वाजता श्री महारुद्राभिषेक, नवग्रह पूजा, होम हवन, यज्ञ, गजलक्ष्मी पूजा, पाळणा कार्यक्रम, गुलाल कार्यक्रम झालेले आहे.
यावेळी मंदिर समितीचे अध्यक्ष श्रीकांत खानापुरे, प्रकाश मेंथे, सिद्धाराम वाघमोडे, शिवानंद सोलापुरे, चौडप्पा सोलापुरे, भारत ननवरे, परमेश्वर सुतार, ज्ञानेश्वर फुलारी, नंदकुमार वाघमोडे, शरणप्पा बमदे, बिरप्पा पुजारी, रमेश वाघे, श्रीमंत सवळतोट, मल्लीनाथ पाटील, मल्लीनाथ मेत्री आदींची उपस्थिती होती. मोठ्या भक्तिमय व मंगलमय वातावरणात गौडगाव मारुती मंदिरात हनुमान जयंती संपन्न झाली.
मारुती सुझुकी फ्रॉन्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty S U V car, new age aerodynamic design, sixteen inches gymnastic precision cut alloy wheel, powerful one point zero K series turbojet engine, wireless charger, head up display, three sixty view camera, six airbags, सहा मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. मोबाईल अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव अडुसष्ट चव्वेचाळीस.